महाबळेश्वर तालुक्यात रेकॉर्ड ब्रेक पाऊस झाला असून लिंगमळा धबधबा पर्यटनासाठी प्रशासनाने बंद केला आहे. सातारा जिल्ह्यातून महत्त्वाची बातमी समोर येत आहे. लिंगमळा धबधबा वेण्णा नदीवरील पाण्याचा प्रवाह जास्त वाढल्याने पर्यटनासाठी बंद करण्यात आला आहे. तसेच धोकादायक ठिकाणी काटेरी तार व काटेरी झुडपे टाकून रस्ता बंद करण्यात आला आहे. महाबळेश्वरवरून वाहणारी वेण्णा नदी मोठ्या प्रमाणात पाणी प्रवाह वाढल्याने लिंगमळा पर्यटन केंद्र बंद करण्यात आले आहे. गेल्या 24 तासात सातारा जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडत आहे.